दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जतच्या नेरळ ग्रामपंचायत हद्दीत डेंग्यूनं डोकं वर काढलं असून सात रुग्णांपैकी दोन रुग्णांचा बळी गेलाय. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी एका विवाहितेचा मृत्यू झाला असून तिची दोन लहान मुले आईविना पोरकी झालीत. या वृत्तानं परिसरात सर्वत्र शोक व्यक्त होतोय. नेरळमधील जुनी बाजारपेठ येथील रफिक अत्तार यांचा पंचवीस वर्षीय मुलगा मुस्तफा उर्फ राजू अत्तार याचा डेंग्यू सदृश्य आजाराने दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच नेरळ टेपाली येथील दोन आणि जुनी बाजारपेठ येथे एक असे डेंग्यू सदृश्य आजाराचे बाधित असल्याचे समोर आलंय. नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राकडून त्या भागातील एकूण चौऱ्याण्णव घरे, त्याचप्रमाणे पाचशे वीस जणांचं सर्वेक्षण करण्यात आलं आणि त्यांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. आरोग्य विभागाच्या सूचनेनंतर नेरळ आणि कोल्हेर ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले यांच्या माध्यमातून नेरळ परिसरात औषध आणि धुरळा फवारणीची मोहीम सुरू करण्यात आली. मात्र हेटकराळी येथील सोहम अपार्टमेंटमधील रहिवासी योगिनी अमित पोद्दार वय वर्ष तेहतीस या महिलेचा डेंग्यू सदृश्य आजारावरील उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली. फोर्टिस रुग्णालयात उपचार घेत असताना योगिनी यांचा मृत्यू झाल्याचे नातेवाईकांकडून सांगण्यात आले. दरम्यान नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व खासगी डॉक्टरांना डेंग्यू सदृश्य आजाराचे निदान झाल्यास तात्काळ नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रास कळवण्याचे सूचित केले होते. मात्र या महिलेबाबत खासगी डॉक्टरांनी कुठलीच माहिती नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राला दिली नसल्याचं मृत महिलेच्या नातेवाईकांकडून समोर आलंय. शासन अशा बेजबाबदार डॉक्टरांवर कारवाई करणार का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. lokshakti लाईव्हसाठी आनंद सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.